नमस्कार, स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये आज आपण अगदी साधी सोपी पद्धत वापरून अगदी परफेक्ट अशी पाकातले रवा आणि बेसनचे लाडू कसे बनवायचे ते आज आपण बघणार आहोत. तुम्ही बघू शकाल अगदी सुरेख असा आपल्या लाडूंना कलर आला आहे. जेवढे दिसायला सुंदर दिसत आहेत तेवढे अगदी छान मऊसूत तोंडात टाकतात विरघळतील एवढे अजिबात कडक वगैरे न होता अगदी छान असे आपले लाडू हे तयार आहे. चला आपण हे लाडू कसे बनवायचे ते आता बघूया. तर सर्वात प्रथम आपण अगदी परफेक्ट रवा, बेसन, तुपाचं आणि साखरेचं माप घेऊन घेणार आहोत. त्यासाठी इथे एक भांडं घेतलं आहे. ह्या पद्धतीचा मेजर कप आहे माझ्याकडे. त्या कपाने बरोबर इथे दोन कप अगदी बारीक असा मी रवा घेतला आहे. जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर मिक्सरला बारीक फिरून वापरला तरी काही हरकत नाही, पण अगदी बारीक असा वाप करूनच तो रवा वापरा. ज्या कपाने आपण रवा घेतला होता त्याच कपाने बरोबर दोन कपसाठी इथे एक कप मी बेसन पीठ घेतले. अगदी दाबून नव्हे तर अगदी हलक्या हाताने भरलेलं बेसन पीठ आपण त्यामध्ये घेतले. त्यानंतर लगेच त्याच कपाने बरोबर एक कप तूप हे मी घेतले. आणि जर तुमच्याकडे ह्या पद्धतीचा मेजर कप नसेल तर त्याच्या एका वाटीने किंवा प्लेटने आपल्याला जे सविस्कर वाट असेल त्याच्याने अशाच पद्धतीने आपण माप घ्या, जेणेकरून आपले अगदी परफेक्ट असे रवा लाडू हे तयार होते. तर आता आपण बरोबर संपूर्ण साहित्य बघून घेतले. त्यानंतर लगेच आपण रवा हा भाजायला घेणार आहोत. लगेच काय करायचं, पॅन किंवा कढई गरम करून घ्या. त्यामध्ये दोन चमचे सर्वात आधी आपण आता यात साजूक तूप घातले. त्यानंतर लगेच घेतलेला संपूर्ण रवा यामध्ये टाकून ह्या तुपामध्ये आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. जर आपल्याला अगदी कोरडं वाटत असेल तर पुन्हा आणखी यामध्ये अगदी थोडंसं तूप आपण नंतरहून मिक्स करून घेऊ शकतो. तर इथे दोन चमचे तुपामध्ये मी रवा हा व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे. या पद्धतीने मिक्स करून झाल्यानंतर मला जरा कोरडा वाटत होता, पुन्हा आणखी यामध्ये एक चमचे तूप घालून त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्या. जेवढा परफेक्ट आपण रवा भाजू तेवढा अगदी छान परफेक्ट असे आपले लाडू हे तयार होतात. म्हणजे खाताना आपल्या दातांना चिपकत नाही किंवा आपल्याला कच्चट देखील ते चवीला लागत नाही. म्हणून मंद आचेवरती छान ब्राऊन कलर येईपर्यंत, हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत आपण आता हा रवा भाजून घेणार आहोत. जर तुम्ही फुल आचेवरती रवा हा भाजून घ्याल तर तो लगेच भाजून होतो, पण आतमध्ये तो कच्चा राहतो, खाताना आपल्या दाताशी लागतात किंवा आणि लवकर आपल्या लाडूंना बुरशी देखील येते. म्हणून रवा हा कधीही अगदी मंद आचेवरती भाजून घ्या, त्यामुळे आपल्या लाडूची दुप्पट चव वाढते. म्हणून मी मंद आचेवरती छान हलकासा ह्या पद्धतीने कलर बदलेपर्यंत हा रवा भाजून घेतला आहे. अशा पद्धतीच्या आपल्या रव्याला कलर आल्यानंतर काय करायचं, गॅस हा बंद करायचा. गॅस बंद करून झाल्यानंतर लगेचच पुन्हा आणखी त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जो काही आपलं पॅन गरम आहे तोवर थोडासा आणखी आपण भाजून घेणार. अशा पद्धतीने छान कलर येईपर्यंत आपण हा रवा आता भाजून घेतला आहे. अगदी परफेक्ट असा आपला आता रवा हा भाजून झाला आहे. रवा हा भाजून झाल्यानंतर लगेचच काय करणार आहोत, एक पसरट भांड्यामध्ये आता हा रवा आपण काढून घेणार आहोत.
तर मी इथे एक ह्या पद्धतीचं ताट हे घेतलं आहे. ताटामध्ये आता हा रवा हा काढून घेते, जेणेकरून नंतरून आपल्याला मिश्रण हे व्यवस्थित मिक्स करता येईल. म्हणून अगदी पसरट आणि मोठं भांडं घ्या, जेणेकरून आपल्याला नंतरून रवा आणि बेसन पीठ व्यवस्थित मिक्स करता येईल. तर आपला आता परफेक्ट असा रवा भाजून तयार झाला आहे. त्यानंतर तेच पॅन आपण व्यवस्थित साफ करून घेतलं आहे. अजिबात रवा वगैरे लागून लागू देऊ नका, त्यामुळे काय होतं आपला तो रवा चटकायला लागतो आणि त्यामुळे आपल्या पिठाचा भाजताना वास येतो. तर त्यानंतर लगेच त्याच्यामधनं मी अगदी भरपूर असं तूप काढून घेतले. त्यानंतर काय करायचं, घेतलेलं आपलं एक कप बेसन ह्या तुपामध्ये आता छान फसफस होईपर्यंत आपलं जे काही पीठ आहे हलकं होईपर्यंत आपण मंद आचेवरती आता हे पीठ भाजून घेणार आहोत. पीठ हे सॉरी हे पीठ देखील आपल्याला अगदी परफेक्ट भाजून घ्यायचं आहे. जर आपलं बेसन पीठ थोडं तरी कच्चं राहिलं तर आपल्या लाडूंचा बेसनाचा वास येतो, पुन्हा आणखी बुरशी तर येतेच, चवीला देखील व्यवस्थित आपला लाडू हा लागत नाही. म्हणून याला तुपामध्ये छान मंद आचेवरती अगदी हलकं होईपर्यंत आणि पिठाचा छान सोनेरी कलर येईपर्यंत आपण आता याला भाजून घेणार आहोत. तर एकसारखं चमच्याने ढवळत मंद आचेवरती आता आपण हे पीठ भाजून घेणार आहोत. जेवढं आपला रवा आणि पीठ भाजलेलं राहील तेवढंच अगदी परफेक्ट आपलं लाडू तयार होतात. बरेच वेळेस काय होतं, रवा जर आपला थोडा कधीच कच्चा राहिला तर त्यामुळे आपले लाडू थोडे चिकट देखील तयार होतात. म्हणून पीठ आणि रवा हा ह्या पद्धतीने अगदी छान असा भाजून घ्यायचा. तर आपलं जे काय पीठ आहे अगदी हलकं आपल्याला झालेलं लगेच समजतंय, म्हणजे बरेचसे असे बबल्स देखील आपल्या पिठाला यायला सुरुवात झाली. म्हणजे आपलं पीठ हे भाजायला अगदी परफेक्ट म्हणजे अगदी परफेक्ट असं ते भाजून तयार झालं हे आपल्याला समजतंय. त्यानंतर आता लगेचच आपण गॅस हा बंद करायचा. गॅस हा आता आपण बंद करून दिला आहे. गॅस बंद झाल्यानंतर लाईक गरमागरम हे मिश्रण लगेचच आपण रव्यामध्ये टाकून घेणार आहोत. भाजलेल्या रव्यामध्ये आता लगेच हे संपूर्ण मिश्रण आपण व्यवस्थित काढून घेऊया. अजिबात वेगळं काढून घेण्याची गरज नाही. रवा देखील आपला गरम आहे आणि हे पीठ देखील आता आपलं गरम आहे, त्यामुळे आता काय करायचं, त्याला व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत. त्यामुळे काय होणार आहे, रव्याचं टेम्परेचर आणि पिठाचं टेम्परेचर ते व्यवस्थित मॅच होईल आणि त्यामुळे जी काही कुकिंग प्रोसेस असते पिठाची ती लगेच थांबते. नाहीतर काय होतं, आपण सेपरेट काढली का ते व्यवस्थित आपण मिक्स करत नाही किंवा रव्यामुळे थोडा तो गार झालेला असतो, त्यामुळे आपलं पीठ देखील लवकर ते रवामुळे गार होतं. लगेच मी रव्यामध्ये पीठ हे व्यवस्थित मिक्स करून घेतले. अशा पद्धतीने आपलं पीठ हे आता मिक्स करून घ्यायचं.
आता आपलं पीठ हे मिक्स करून झालं आहे. मिक्स करून झाल्यानंतर अगदी थोडंसं हलकंसं गार होऊ द्यायचं. त्यानंतर लगेच याच्यामध्ये आवडीनुसार ड्रायफ्रूट्स, आपल्याला कोणकोणते ड्रायफ्रूट्स टा घालायचे ते अगदी छान चव येण्यासाठी याच्यामध्ये मी थोडीशी वेलची पावडर घातली आणि हे संपूर्ण साहित्य आपण आता व्यवस्थित मिक्स करून घेणार. ही संपूर्ण तयारी जर आपण करून ठेवली तर सिरप घातल्यानंतर अगदी पटकन आपल्याला लाडू हे लवकर बनवता येतात. त्यामुळे आपलं जे काही मिश्रण असतं अजिबात ते कोरडं देखील होत नाही. तर ड्रायफ्रूट्स मी व्यवस्थित मिक्स करून घेतले. लगेच यासाठी लागणारं सिरप तयार करून घेऊया. तर सिरप बनवण्यासाठी इथे मी कढई गरम करून घेतली. कढई किंवा पातेली गरम करून घ्या. ज्या कपाने आपण रवा घेतला तर त्याच कपाने बरोबर यामध्ये दोन कप पाणी आपण टाकून घेणार. जेवढा रवा तेवढं पाणी आणि तेवढीच साखर आपण यामध्ये टाकणार आहोत. दोन कप रवा, दोन कप पाणी, दोन कप साखर. त्यासाठी एक कप आपण तूप घेतलं होतं आणि एक कप बेसनाचं हे सॉरी बेसन हे घेतलं होतं. तर मंद आचेवरती आता साखर ही आपण विरघळून घेणार आहोत. तर अगदी परफेक्ट असं आपलं सिरप हे बनवा, त्यामुळे अगदी परफेक्ट आपले लाडू हे तयार होतात. म्हणून अगदी बरोबरीची साखर घेतली. बरेच जण यापेक्षा देखील साखर हे जास्ती घालतात, पण थोडा लाडू हा जास्ती गोड होतो. म्हणून इथे मी दोन कप रव्यासाठी बरोबर दोन कप पाणी आणि दोन कप इथे साखर ही घेतली. तर आपली साखर ही पूर्णपणे विरघळून गेली. विरघळल्यानंतर थोड्या वेळ उकळून घेतलं आहे आणि या पद्धतीने आपल्या पाकाला बबल्स यायला लागले का त्यानंतर काय करायचं, एक प्लेट घ्यायची आणि प्लेटमध्ये आपण एक पाकाचा थेंब टाकायचा आणि हलकंसं त्याला गार होऊ द्यायचा. हलकंसं गार झाल्यानंतर हाताला ह्या पद्धतीने दोन बोटांना पाक हा चिपकून बघा, अजिबात तार हा तयार होत नाही, म्हणजे अजून थोडा कच्चा आपला हा पाक आहे. म्हणून पुन्हा आणखी त्याला दोन ते तीन मिनटं अगदी हाय फ्लेमवरती आपण त्याला उकळून घ्यायचा. तर मी अगदी हाय फ्लेमवरती दोन ते तीन मिनटं उकळून घेतला आहे. पुन्हा आणखी एक थेंब टाकायचा. एक थेंब टाकल्यानंतर त्याला देखील हलकंसं आपण गार होऊ देणार आहोत. गार झाल्यानंतर पुन्हा आणखी ह्या पद्धतीने आपण दोघा बो-, बोटांनी याला चेक करून बघायचं. तर हलकासा आता बरोबर तार हा होतोय, म्हणजे अगदी परफेक्ट पाक तयार झाला आहे. लगेच काय करायचं, गॅस हा बंद करून घ्यायचा. तर कढईचा गॅस हा बंद करून घेतला आहे. त्यानंतर जर तुम्हाला हाताने कळत नसेल तर पाण्यामध्ये ह्या पद्धतीने टाका. जर पाक हा घातल्यानंतर अजिबात तो पाण्यामध्ये हलत नसेल तर अगदी परफेक्ट असा आपला पाक हा तयार झाला आहे. त्यानंतर लगेच काय करायचं, गरमागरम पाक आपण लगेचच रव्यामध्ये टाकून घेणार. त्यामुळेच रवा हा छान फुलतो, आपले लाडू देखील अगदी भरपूर असे ते तयार होतात. तर मिश्रणमध्ये मी संपूर्ण सिरप हे टाकून घेतले. तर संपूर्ण सिरप हे घातल्यानंतर त्याला व्यवस्थित आपण आता मिक्स करून घेऊया.
जे काय आपल्याला थोड्याशा गोठड्या वाटत असतील तर पिठामध्ये अगदी लवकर पाकामध्ये मिक्स करून घ्या, त्यामुळे ते मऊ होतात आणि आपल्याला मिश्रण जे असते अगदी प्लेन ते लाडूंचं तयार होतं. तर अगदी हळूवार आपण व्यवस्थित मिक्स करून घेतले. जे काही थोडंसं उरलेलं तूप होतं ते देखील आपण यामध्ये मिक्स करून घेतले. अगदी परफेक्ट असं मी तुम्हाला प्रमाण सांगितले लाडूंचं, नक्की तुम्ही ह्या पद्धतीने लाडू करून बघा. जर तुम्ही पहिल्याच वेळेस बनवत असाल तर अगदी शंभर टक्के सांगते परफेक्ट असे आपले लाडू हे तयार होतील. फक्त आपण रवा व्यवस्थित भाजा आणि जो काही पाक असतो लाडूंचा तो अगदी परफेक्ट करा. जर तुमच्याकडनं थोडा तरी जास्त वेळ गॅस हा चालू राहून गेला पाकाचा तर आपले लाडू लगेचच कडक होण्याची शक्यता. बघाल तुम्ही थोडं जर जसं रूम टेम्परेला रूम टेम्परेचरला आपलं मिश्रण येतं आहे तर तस तसे लगेचच जो काही सिरप आहे रवा अगदी ॲब्झॉर्ब करतोय आणि आपले लाडू अगदी परफेक्ट ते तयार होतात. मिश्रण आपल्याला अगदी सैलसर आता वाटत असेल पण नंतरून अगदी लगेचच जसं ते गार होत जातं ते तस तसं अगदी कोरडं मिश्रण आपलं व्हायला सुरुवात होते. उरलेलं एक चमचा तूप मी यामध्ये टाकून घेतले. त्यानंतर त्याला व्यवस्थित मिक्स करून, त्यामुळे काय होतं सं सगळ्यात शेवटी थोडं तूप घातल्यामुळे आपल्या लाडूंना शायनिंग खूप छान येते. म्हणून एक चमचा तूप मी उरून ठेवलं तर सगळ्यात शेवटी टाकण्यासाठी, तर मिश्रण लगेच कोरडं व्हायला सुरुवात होते. पटकन हे जमा करून घ्यायचं या पद्धतीने, त्यामुळे आपलं मिश्रण गार होत नाही, लाडू बनवताना आपल्याला त्रास होत नाही. लगेचच आपण आता लाडू हा बनवून घेऊया. तर लाडू वळवताना अजिबात त्रास वगैरे होत नाही, अगदी सहज पटकन तो वळवता येतोय. म्हणजे अगदी परफेक्ट असं आपलं सिरप हे तयार झालेलं होतं, म्हणून अगदी परफेक्ट असे आपले लाडू हे तयार झाले. तर तुम्ही बघाल अगदी छान असे आपले लाडू हे तयार झाले. याच पद्धतीने उरलेले लाडू आपण तयार करून घेतले. तुम्ही बघाल अगदी छान असे आपले लाडू हे तयार झाले. आपल्या आवडीनुसार आपण साईज लहान मोठी लाडूंची तयार करून घेऊ शकता. तर अगदी सहज तो तुटलाय, म्हणजे अगदी परफेक्ट, अजिबात कडक वगैरे न होता अगदी छान असं आपल्या तोंडात टाकताच विरघळणारा अगदी परफेक्ट रवा बेसन लाडू हा तयार आहे.